हे आपण बघितलं. गेले 1.5-2 महिने आपण मोदी लहर, मोदी वेवलेंथ, मोदींचे कसे पॉकेट्स तयार होत आहेत, सुप्त वेव कशी आहे, हे आपण बघतोय. आपण वेगळ्या पद्धतीने अनालिसिस करतोय, असेसमेंट करतोय. याच्यात एक राज्य बिहार आहे. बिहारमध्ये 40 जागा आहेत. आणि बिहारमध्ये मी अगोदरही सांगितलं की बिहार हे इतकं कॉम्प्लेक्स स्टेट आहे in the sense of caste. म्हणजे हिंदू मुसलमान तर आहेच आहे, पण कास्ट वाईजसुद्धा. मागच्या निवडणुकीमध्ये जनता दल युनायटेड म्हणजे नितीश कुमार आणि BJP यांनी 33, म्हणजे यांना 16 जागा JDUला आणि 17 BJPला मिळाल्या होत्या आणि BJPला 24% मतं पडली होती आणि JDUला 22% मतं पडली होती. म्हणजे 46% मतं ह्या दोघांनी घेतली होती तेव्हा. आता यांची युती यावेळेस म्हणजे BJP आणि नितीश कुमारांची. आणि ही युती आहे ना, बऱ्याचदा काय होतं की युती जरी झाली, वेगवेगळ्या फूट पडली, सेपरेशन झालं वगैरे, तरी कार्यकर्त्यांची मनं जुळणं, मतदारांची मनं जुळणं असा एक प्रकार असतो. म्हणजे आपण भाजप शिवसेनेच्या बाबतीत बघितलं की सगळ्यात कॉम्प्लेक्स विषय तो आहे की ट्रान्सफर किती होऊ शकतात मतं. आपण 2009मध्ये 19मध्ये बघितलं सपा बसपाचं काय होतं. काँग्रेसची बऱ्याच ठिकाणी युती होती पण काँग्रेसला फायदा होत नाही, हेही आपण बघितलं. म्हणजे आता मागच्याच फक्त एकच जागा मिळाली बिहारमध्ये काँग्रेसला. तर हे जे काही गोष्टी घडतात, मागच्याच आपण महाराष्ट्रात बघितलं की एक काँग्रेसला एकच जागा म्हणून वाटतं काहीतरी धानोरकरांची मिळाली. हे जे काही होतं ना अलायन्समध्ये, इथं तसं नाही आहे. इथे काय आहे माहिती का, इथे नितीश कुमार BJP alliance नाही आहे, ते जातींचा अलायन्स आहे. हे फेविकॉल का जोड आहे, म्हणजे ते असं आहे. पण इथे जनता दल हा जो RJD आहे, लालू यादव यांनी यावेळेस खूप चांगली कॅम्पेन केली. म्हणजे तेजस्वी यादवनी त्याच्या रॅलीजला रिस्पॉन्स खूप चांगला होता, त्याचा रेझोनान्स लेवल पण पाहिला काही ठिकाणी, म्हणजे राहुल गांधींचा जो रेझोनान्स आहे पब्लिकशी, मॉबशी, रॅलीमध्ये, त्याच्यापेक्षा तेजस्वीचा मी जास्त त्याचं स्केलिंग जे केलं ना ते हायर आहे. तो जास्त मतदार आपल्या बाजूने वळवू शकलेला आहे यावेळेस, म्हणजे त्यांनी चांगली फाईट दिली आहे. पण इथे 40 जागा आहेत आणि इथे काय झालं आहे सांगतो तुम्हाला की एक तर बिहारमध्ये ॲस्पिरेशनल वर्ग तयार झाला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी युती झाली आहे ना नितीश कुमार आणि BJPची, ती काइंड ऑफ टेक ओव्हर आहे एका अर्थाने नितीश कुमाराचं बाय BJP. आणि याच्यात काय झालं की ज्या कास्ट डायनामिक्स आहेत ना ते त्यांनी यावेळेस BJPने चांगले बसवले आहेत. म्हणजे ह्यावेळेस त्यांनी जे उमेदवार दिले ना, म्हणजे नाराजी वगैरे आहे पण ते त्यांच्या पद्धतीने नाराजी काढतात, दूर काढतात की विधानसभा में ऐसा करेंगे, बाकी करेंगे, वो करेंगे, ऐसा त्यांच्या त्यांच्या त्या लेवलला त्या गोष्टी चालतात. हे ना खूप मायक्रो लेवलचं आहे. बिहार राज्य असं आहे ना, म्हणजे कर्नाटकामध्ये कसं वोक्कलिंगावर लिंग आहे, ते काही जनरल त्याचं हे झालेलं आहे. महाराष्ट्रात OBC Maratha वगैरे नाही का, OBC म्हणजे एक ग्रुप आहे सगळ्या जातींचा, राईट. तसं बिहार तसं नाही आहे. म्हणजे प्रत्येक जात एकमेकाच्या विरुद्ध पण आहे, ह्याच्याबरोबर आहे, त्याच्याबरोबर आहे, असं ते सगळं खूप कॉम्बोज आहेत आणि तितके कॉम्बोज आहेत की ते AI technology तरी आपल्या डोक्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे मी आता ह्याच्यावरची जातीनिहाय मतदान, त्यांनी मतदार कसे वळतायत, अर्बनमध्ये काय होतं आहे, रुरलमध्ये काय होतं आहे आणि अँटी BJP किती सेंटिमेंट आहे आणि तरुण लोकं वगैरे तिथला मतदार, ह्याच्यावरून मी हे सगळं काढलेलं आहे. पण मी बेसिकली इथे ना ह्यांचं जे कास्ट डायनामिक्स आहेत ते मी लक्षात घेतलेलं आहे की हे किती त्यांनी गणित जुळवलेलं आहे आणि मला त्याच्यावर मी आता हे सगळं काढलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी काही मतदारसंघांचे निष्कर्ष अगोदरच जाहीर केले आहेत. म्हणजे आत्ता पण माझ्याकडे मतदारसंघवाईज जे आहेत ना ते मी सांगू शकतो की बाबा कुठे कुठे कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये. आता माझ्याकडे बरीच मोठी यादी आहे ती सगळी 40ची नोट्स आहेत, पण ते सांगू शकतो की कुठल्या कुठल्या आता गिरिराज सिंगचं काय होणार, त्याच्यानंतर एक आहे पाटणामध्ये काय होणार, शत्रुघ्न सिंहचं काय होणार, असे असे आहेत काही पॉईंट्स काढलेले आहेत. पण मतदारसंघ वाईज गेलो तर मग मोठा व्हिडिओ होईल. आत्ता मी गेले 1.5-2 महिन्यात सांगितलेल्या आहेत बऱ्याच गोष्टी, कदाचित मी ही यादी पण डिक्लेअर करेन. पण आत्ता जे मी स्टेट वाईज जे बोलतो आहे ना ते सांगतो तुम्हाला. इथे ना ह्या JDU आणि BJPची जी युती झाली आहे ह्यांचा ट्रान्सफर रेशो जो आहे ना कास्ट डायनामिक्समुळे हा खूप स्ट्रेंथन झालेला आहे, खूप स्ट्रॉंग आहे तो. आणि त्याच्यामुळे इथे काय होईल, ह्या दोघांची जी मतं आहेत ना ही 50% जास्त जाणार आहेत. मी फार ह्याच्यात अचूकता नाही आणू शकलो, पण साधारण मला असं वाटतं की हे कुठेतरी 54% to 56% पर्यंत हे लोकं येतील कंबाईनली. म्हणजे सरळ सरळ 5 ते 10% बढत आहे टोटल दोघांची मिळून सुद्धा. ह्याचा अर्थ ही वरची जी मतं आहेत 5 ते 10% ही मोदींनी खेचली असावेत असं माझं मत आहे. ही मोदींची मतं आहेत, म्हणजे जॉईंट फॅक्टरमध्ये मोदींची मतं, म्हणजे BJPची मध्ये तर मोदींची मतं आहेत, पण JDU सोबत आल्यामुळे, नितीश कुमार सोबत आल्यामुळे मोदींकडे वळलेला वर्ग असा हा 5 ते 10%च्या असावा. त्यामुळे ही टोटल जी जाते ना ती 54 to 56% जाते. हे टोटल BJP JDUचं मतदानाचं सांगतो तुम्हाला बिहारमधलं. आता आलो आपण सीट्सवर. आता सीट्सचा आणि पर्सेंटेजचा प्रत्येक संबंध असतो असं नाही, पण आता जो स्टीप आहे तिथे तो तो असा आहे की भाजपच्या 17 जागा होत्या आणि ह्यांच्या जागा ज्या आहेत त्या 16, म्हणजे 33. पण माझं असं म्हणणं आहे की काही ठिकाणी ना शेवटच्या काही टप्प्यांमध्ये, आता इथे काय झालं आहे, बऱ्याच टप्प्यात मतदान झालं आहे, त्यामुळे जाती जातींमध्ये कम्युनिकेशन, मोबाईल टेक्नॉलॉजीमुळे कम्युनिकेशन, रिव्हर्स होणं, स्विंग होणं हा एक परिणाम झाला आहे. मला असं वाटतं की ती जागा ज्या आसपास हे लोकं येऊन थांबतील. मागच्याच काँग्रेसला एकच जागा होती, पण आता तेजस्वी यादवमुळे एखादी जागा काँग्रेसची वाढेल आणि RJDचा परफॉर्मन्स मागच्याचपेक्षा थोडा चांगला असेल किंवा तो सिमिलर राहील. पण ह्याच्यात एक आहे की हे 30 जागाच्या वरती जातील, म्हणजे मागचा परफॉर्मन्स BJPचा हा एक 15 पर्यंत येईल आणि हा ह्यांचा पण एखाद दोन जागा कमी होईल, म्हणजे थोडक्यात 30पर्यंत थांबतील हे लोक. 30च्या वर जाणार नाही. मतदारसंघ वाईज बघितलं तरी मी तसंच काढलं आहे, ओव्हरऑल स्टेटचं बघितलं तसंच काढलेलं आहे. त्याच्यामुळे 40पैकी 10 जागा सरळ सरळ अपोजिशनला गेल्या आणि 30 जागा NDAकडे गेल्या. आणि 54 ते 56% मतदान, म्हणजे एक तर झालं आता की BJPने आता बिहारमध्ये बस्तान बसवलं आहे स्वतंत्र independent. Now in the next election they don't need Nitish Kumar. Nitish Kumar is going to break or faction or they will be merge to BJP or whatever. ते काय जे काय व्हायचं ते होईल, ते पुढचा विषय आहे. पण ती प्रोसेस आता सुरू झालेली आहे, तो मोमेंटम तिथे आलेला आहे बिहारमध्ये. तर आता ते लालू यादव किती सस्टेन होऊ शकतात पुढे, किंवा त्यांची फॅमिली किंवा त्यांचं कल्ट किंवा त्यांचे ते एकत्र आहेत किंवा नवीन कोणतरी उदयाला येईल अँटी BJP, हे होत राहणार आहे, तो काही विषय नाही. आपल्या देशात कधीही कोणत्याही कल्चरमध्ये कोणत्या काळात एका विचाराचं, एका व्यक्तीचं, एका समाजाचं, पक्षाचं किंवा जे काही जातीपाती धर्माचं विचारांचं कधीही नियंत्रण राहिलेलं नाही आहे. ना इस्लामिक, ना ख्रिश्चन, ना बुद्ध, ना हिंदू, ना ब्राह्मण, ना कोणीच नाही. अनेक विचाराचे लोक इथे राहिलेले आहेत. त्यामुळे हे कायम राहणार. फक्त इलेक्टोरल बोलतोय आपण आता, ठीक आहे. तर एक इलेक्टोरल सांगतो की 30 जागांपर्यंत इथे BJP 90% अचूकता मी तुम्हाला सांगतोय विचार. ठीक आहे, धन्यवाद.